नमस्कार मुलांनो, इयत्ता पाचवी, परिसर अभ्यास भाग 1, पाठ 24वा, पदार्थ वस्तू आणि ऊर्जा या पाठाचा आज आपल्याला स्वाध्याय पाहायचा आहे. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, काय करावे बरे? पाहुण्यांसाठी पटकन सरबत करायचे आहे, घरात केवळ खडीसाखर आहे. उत्तर पहा, खडीसाखर कुटून त्याची बारीक पावडर करावी. ही पावडर चटकन पाण्यात विरघळू शकते, त्याचे सरबत बनवता येईल. पुढील प्रश्न, मक्याच्या कणसावर लावायला मीठ हवे आहे, पण फक्त खडे मीठ उपलब्ध आहे. उत्तर, खडे मिठाची पावडर किंवा चूर्ण करता येईल. असे बारीक केलेले मीठ मक्याच्या कणसावर लावता येईल. पुढील प्रश्न, जरा डोके चालवा. कापराच्या वड्यांचा आकार हळूहळू कमी होताना का दिसतो? उत्तर पहा, कापराची वडी स्थायू स्वरूपात असते. कापराच्या वड्यांचे सतत वायुरूपातील लहान कणात रूपांतर होत असते, म्हणून कापराच्या वड्यांचा आकार हळूहळू कमी होताना दिसतो. पुढील प्रश्न, सार्वजनिक वाहनांचा उपयोग केल्याने इंधनाची बचत कशी होते? उत्तर, प्रत्येक मोटरगाडीसाठी इंधनाची गरज असते. अशा अनेक गाड्या वापरल्या की तितक्या जास्त प्रमाणात इंधन संपते. या सर्व गाड्यातील प्रवासी एकाच मोठ्या सार्वजनिक वाहनात बसले तर केवळ त्याच एका बससाठी इंधन खर्च होईल आणि इंधनाची बचत होईल. पुढील प्रश्न, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. डांबर गोळ्या ठेवलेल्या कपड्याला डांबर गोळ्यांचा वास कशामुळे येतो? उत्तर, डांबर गोळ्यांचे वायुरूपातील लहान कणात सतत रूपांतर होत असते. हे लहान कण कपड्याला चिकटतात, त्यामुळे कपड्याला डांबर गोळ्यांचा वास येतो. पुढील प्रश्न, निसर्गात पाणी कोणकोणत्या अवस्थांमध्ये आढळते? उत्तर, निसर्गात पाणी स्थायू, द्रव आणि वायू या अवस्थांमध्ये आढळते. यामध्ये पहा, स्थायूमध्ये बर्फ, द्रवमध्ये पाणी आणि वायूमध्ये पाण्याची वाफ अशा पद्धतीने. पुढील प्रश्न, पदार्थांची स्थायू, द्रव, वायू ही अवस्था कशावरून ठरते? उत्तर, पदार्थात असणाऱ्या कणांच्या मांडणीवरून त्यांच्या अवस्था ठरतात. पुढील प्रश्न, ऊर्जा कशाला म्हणतात? उत्तर, कार्य करण्याच्या पदार्थाच्या क्षमतेला ऊर्जा म्हणतात. मुलांनो, व्हिडिओ तुम्हाला नक्कीच समजला असेल. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.